अमित साठे चौफुला विरुद्ध विकास संभाजी खडके मोठेवाडा या कुस्तीवर ग्रामस्थांच्या वतीनं 600 रुपयाचा इनाम ठेवण्यात आलेला आहे.
विकास हात वरती कर रे जरा. हा संभाजी खडके वस्ताद यांचा चिरंजीव आहे, मोठेवाड्याचा सुपुत्र आहे. नोंद घ्या सगळ्यांनी. आज आपल्या गावात काय पराक्रम करणार बघूया. कुस्ती चालू झाली. एक लहान कुस्ती खेतमाईत वस्ताद घेऊन आलेले आहेत. नाव नाव सांग. शौर्य.
विकास खडके यांना किसनराव नरोटे यांच्याकडून 100 रुपयाने इनाम या ठिकाणी जाहीर केलेला आहे. बळीराजा ट्रान्सपोर्ट आणि रावाजी खडके यांनी जो इनाम या ठिकाणी जमा केलेला आहे त्यापैकीचा इनाम विजयी पैलवानाने 100-100 रुपये या ठिकाणी माईकजवळ संपर्क करून घेऊन जायचे आहेत.
हो, टाळ्या करा टाळ्या. ज्यांनी बघितलं ते भाग्यवान. काय उलटी उडी मारली.
बांदास बंडलकर यांच्या हातातील कुस्ती शाहीर शितोळे देशमुख पाटस विरुद्ध.
खडके.